NASHIK रोड उपनगर परिसरात चोऱ्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी गुन्हे शोध पथकांना चोरी गेलेल्या दुचाकी शोधण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने शिवाजीनगर येथे वाहन तपासणी असलेले पोलीस हवालदार विनोद लखन यांनी एक नंबर नसलेली दुचाकी घेऊन जाणाऱ्या तरुणास हटकले असता तो पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र त्याला शिताफीने ताब्यात घेत त्याच्याकडून दहा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या दहा दुचाकी व चार मोबाईल हस्तगत करण्यात आले.
NASHIK शहर पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये दिवसेंदिवस मोटरसायकल चोरी आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे वाढत असल्याने माननीय श्री पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त NASHIK रोड विभाग डॉक्टर बारी सर यांच्या वेळोवेळी मार्गदर्शनाखाली पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये स्टॉप अँड सर्चची प्रभावीपणे कारवाई सुरू अस असताना दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही व आमचे पथक उपनगर पोलीस स्टा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये माननीय पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली स्टॉप अँड सर्चची कारवाई करत असताना पाल ढाबा येथे आमची टीम आणि आम्ही कारवाई करत होतो. त्यावेळेस आमच्यासोबत पोलीस हवालदार लखन, पोलीस हवालदार तीनशे बत्तीस शेख, तसेच जयंत शिंदे, सौरभ गवळी, गौरव गवळी असे सर्व अंमलदार कारवाई करत असताना एक पॅशन प्रो मोटरसायकलवर विना नंबरची गाडीवर एक इसम संशयितरित्या येताना दिसून आल्याने पोलीस हवालदार लखन यांनी त्याला अडवण्याचा प्रयत्न केला असता तो पळू लागला. त्यावेळेस त्यांनी मोठ्या शिताफीने त्याचा पाठलाग करून त्याला पकडले. त्याचा पाठलाग करून त्याला पकडल्यानंतर त्याच्या गाडीची पडताळणी केली असता सदरची विना नंबरची गाडीबाबत पोलीस गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये विविध प्रकारचे गुन्हे दाखल असून तो NASHIK गंगापूर पोलीस स्टेशन येथे एका गुन्ह्यात वॉन्टेड असल्याची माहिती मिळाली. त्याचे संपूर्ण नाव अनिकेत पप्पू शार्दूल उर्फ अंड्या, राहणार गंगापूर असे असून त्याला आमच्याकडील दाखल गुन्ह्यामध्ये अटक करून अटकेदरम्यान त्याला अधिक कसोशीने त्याच्याकडे तपास केला असता त्यांनी NASHIK शहरमधील विविध पोलीस स्टेशन येथून चोरी केलेल्या वर्षभरामध्ये चोरी केलेल्या एकूण दहा गाड्या मिळून आल्या आहेत. तर त्यामध्ये सर्व गाड्या सध्या जप्त करण्यात आल्या असून तसेच त्याच्या अंगझडतीमध्ये चार मोबाईलसुद्धा मिळून आले आहे. ते मोबाईलसुद्धा त्यांनी गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीमधून चोरी केली असल्याचे ओढल्याची त्यांनी माहिती दिली आहे. पुढील तपास माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्रीमती मोनिका मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर बारी सर, पोलीस पोलीस निरीक्षक श्री सपकाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे पथक करत आहेत.
अनिकेत उर्फ अंड्या पप्पू शार्दूल राहणार गंगापूर गाव याच्याकडून मोटारसायकल ह्या जमा केल्या आहे. दुगाव व गंगापूर डॅम परिसरात त्यांनी त्या लपून ठेवल्या होत्या. दरम्यान या कारवाईत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक सुरेश गवळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मिलिंद शेजवळ, पोलीस हवालदार विनोद लखन, इम्रान शेख, संदीप हिवाळे, सूरज गवळी, सौरभ लोंढे, संदेश रंतवान, जयंत शिंदे, गौरव गवळी, अनिल शिंदे, सुनील गायकवाड, उदय शिरसाट व होमगार्ड कर्मचारी देखील सहभागी होते. Tushar Dhepale, Atal news, Nashik road.